आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
कालच महाराष्ट्राच्या सरकारने धर्मांतर विरोधी कायद्यासंदर्भात एक समिती स्थापन केली. मी ह्यासाठी राज्याचे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा मनापासून आभार मानेन की ह्या निर्णयामुळे असंख्य आमच्या हिंदू माता भगिनींना फार मोठं एक सुरक्षा कवच आता आमचं महाराष्ट्राचं सरकार देणार आहे. महाराष्ट्रातले असंख्य हिंदुत्ववादी संघटना असो आणि हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये काही वर्षापासून राज्यामध्ये एक सक्षम असा धर्मांतर विरोधी कायदा असावा ही मागणी करत होते आणि आता समिती गठन झालेली आहे आणि राज्यात आणि देशात सगळ्या राज्यांमध्ये आणि देशात सर्वात कडक असा धर्मांतर विरोधी कायदा लवकरच महाराष्ट्रामध्ये येईल असा विश्वास मी हिंदू समाजाला देतो.